Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Nagpur जिल्हा रामटेकमधनं शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचार सभेसाठी सावनेर आणि नरखेडमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. सभांना संबोधित करताना शिंदे म्हणाले की केंद्रातील मोदी सरकारचं गुणगान गाताना महिला, तरुण, शेतकरी, गरीब यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी काम केलं, त्यामुळे विकासाची लाट सुरू झाली आहे. मोदी द्वेषामुळे सर्व विरोधक एकत्र आलेत, मात्र त्यांच्याकडे विकासाचं एकही सूत्र नाही, असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी NDA 400चा आकडा पार करेल असा विश्वास व्यक्त केला. रामटेक लोकसभेसाठी महाआघाडीचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारासाठी नरखेड इथं आयोजित सभेला मुख्यमंत्र्यांनी संबोधित केलं. 3 कोटी लोकांना पुढील 5 वर्षासाठी मोफत रेशन, मोफत वीज कनेक्शन, अन्न, वस्त्र आणि निवारा देण्याची हमी जाहीरनाम्यातनं करण्यात आली आहे आणि ही मोदीची हमी आहे, यावर मतदारांचा विश्वास आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे, त्यामुळे रामटेक ते महायुती उमेदवार राजू पारवे यांना विजयी करण्याचं आवाहन शिंदे यांनी जनतेला केलं आहे.
प्रधानमंत्री 10 वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम आणि 50-60 वर्षात काँग्रेसने केलेलं काम तुमच्या समोर आहे. आणि म्हणून मोदीजींचा जन्म राजनीतीसाठी नाही तर राष्ट्रनीतीसाठी झाला. त्यांनी अख्खं जीवन आपलं देशासाठी समर्पित केलंय. एकही दिवस सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कुठे, आणि दुसरे सुट्टी गरम झालं की थंड हवा खायला परदेशात जाणारे कुठे. आणि म्हणून परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणाऱ्या लोकांना आपण मतदान करणार का, का देश सेवा करणाऱ्यांना मतदान करणार, हे आपल्याला ठरवायचं आहे. आणि म्हणून आज मोदी विरोधकांकडे अहंकार आहे आणि मोदीजींकडे नीतिमत्ता आहे, आत्मविश्वास आहे आणि अहंकाराला विनाशाकडे जावं लागतं. आणि आत्मविश्वास आपल्याला विजयाकडे नेतो आणि म्हणून मोदीजींची हॅट्रिक पक्की आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, मोदीजींनी या देशात राम मंदिर उभं केलं. करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे. राम मंदिर झालं ना? सगळ्यांनी म्हटलं राम मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, टिंगल केली. पण मंदिर पण झालं, तारीख पण झाली आणि मंदिराचं उद्घाटन पण झालं. आणि म्हणून या ठिकाणी 370 कलम हटवलं, हिंमत दाखवली. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, देशाला महासत्तेकडे नेण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतलेली आहे. या देशाला, या देशाच्या प्रत्येक नागरिकाला प्रगतीकडे नेण्याला विश्वास मोदीजींनी दाखवला. त्याचबरोबर महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, महायुतीला मत म्हणजे देशाच्या प्रगतीला मत. आणि म्हणून कोणी किती आटापिटा केला तरी काय होणार? आएगा तो मोदी ही, आएगा तो मोदी ही. आणि म्हणून या सर्व लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
बहुत देखे हैं, दूसरा चांद नहीं देखा, फूल तो कई देखे हैं, दूसरा गुलाब नहीं देखा. इस राजनीति में हमने बलवान तो कई देखे, धनवान भी कई देखे, पहलवान भी कई देखे, लेकिन एकनाथ जी शिंदे साहब जैसा दूसरा दयावान नहीं देखा, दूसरा दयावान नहीं देखा. त्यामुळे अशा या नेत्यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार राजूजी पारवे साहेब यांना येत्या 19 तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.